स्टार्ट करते सुरुवातीपासूनच बोलते नमस्कार मी मनीषा वाघमारे युवासेना उपसचिव महाराष्ट्र राज्य उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आज इथे पत्रकार परिषद घेण्याचं कारण हे आहे की शालेय गणवेशामध्ये स्काउट गाईडच्या शिलाई कामामध्ये जो काही भ्रष्टाचार झालेला आहे त्या संदर्भात माझे मुख्य आरोप गट गड़ आठ गट शिक्षण अधिकारी तसेच अधिकारी यांच्यावर आहेत गट अधिकाऱ्यांनी त्यांच्या लेवलला सुरुवातीला एक पत्र काढलं होतं ज्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे पाच हजारहून अधिकचं काम असेल तर त्या महिला बचत गटांचे निविदा मागण्यात याव्या परंतु यांनी जेव्हा दुसऱ्या वेळेस यांनी असे पत्र काढले की यांनी हे दुसरं पत्र काढलं की शाळा मुख्याध्यापक हे काम करायला केपेबल नाहीयेत आणि यांनी तालुका स्तरावर हे काम करण्यात यावं म्हणून परंतु जेव्हा मी तक्रार केली त्या तक्रारीनंतर यांनी पूर्णपणे पलटी मारून यांनी हे काम मुख्याध्यापकांनीच काम केलं असं यांनी भासवलेलं आहे आणि यांनी सांगितलं की केंद्र प्रमुखांनी वाट के वा के हे वाटप केलं परंतु केंद्र प्रमुखांचं स्टेटमेंट चौकशी समिती दरम्यान घेण्यात आलं तेव्हा केंद्र प्रमुख बोलले की आम्ही कुठल्याही प्रकारचं मी गणवेश पाहिला नाही आम्ही फक्त सह्या केलेल्या आहेत आम्ही कुठल्याही प्रकारचं वाटप केलेलं नाही हे काम आहे एक कोटी वीस लाखाहून अधिकचं काम आहे आणि जिल्ह्यात आहेत अकराशे तेरा शाळा तर अकराशे तेरा शाळांचं पूर्णपणे एकाच व्यक्तीला भेटणं म्हणजे हे सर्वांसाठी सर्वांसाठी सरप्राईज गोष्ट असेल की अकराशे तेरा शाळा कस काय एकाच एक व्यक्तीला अप्रोच झाल्या म्हणजे एकच व्यक्ती अकराशे तेरा शाळेच्या मुख्याध्यापकांना कस काय माहिती होते तर हा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे याच्यामध्ये आचारसंहितेचा किंवा इलेक्शनच्या काळामध्ये हा केलेला आहे की ज्याच्याकडून कुणाचं चा लक्ष जाणार नाही आणि त्याच्यामध्ये एक कोटी वीस लाखाचं काम एकाच एक व्यक्तीला देऊन जिल्ह्याचा रोजगार यांनी हिसकावून घेतलेला आहे जो की जिल्ह्याचा अधिकार होता महिलांचा अधिकार होता ह्या रोजगारावर आणि याच्यामध्ये वेळोवेळी यांनी जसं की चौकशी समिती दरम्यान यांना स्टेटमेंट मागितले यांना बचत गटांना कुणाला तुम्ही अप्रोच केलंय हे कागदपत्र मागितले यांच्याकडे कुठलेही कागदपत्र नाहीये यांनी अकराशे तेरा शाळापैकी दोनशे एक्क्याण्णव शाळांचे यांनी हे दिले की मुख्याध्यापकांचे स्टेटमेंट की आम्ही अशा अशा ऑर्डर केलेल्या आहेत तर मग बाकीच्या शाळांच्या ऑर्डर कस का काय यांच्याकडे जमा झाल्या नाहीत यांना एक महिन्याचा वेळ दिलेला होता यांनी वेळेस टाळाटाळ केली त्याच्यात पण यांनी डॉक्युमेंट्स तयार केले पण ह्यांना अकराशे तेरा डॉक्युमेंट्स तयार करणं झालं नाही यांना दोनशे एक्क्याण्णव डॉक्युमेंट्स यांनी तयार केले आणि वारंवार माझ्यावर दबाव टाकत आहेत की मी हे प्रकरण थांबवावं इकडून तिकडून सगळीकडून मला प्रेशराईज केलं जात आहे की हे मी प्रकरण दाब दाबावं याच्यावर मी पुढे कुठल्याही प्रकारची कारवाई करू नये परंतु मी ही कारवाई न थांबवता जर का जेडपी व सरांनी याच्यावर कठोर कारवाई केली नाही तर मी वरिष्ठ लेवलला हे प्रकरण घेऊन जाईल तसेच सचिवांपर्यंत तसेच शिक्षण खात्याचे सर्व लोकायुक्त मध्ये मी हे प्रकरण घेऊन जाणार आहे कारण माझी रिक्वेस्ट एवढीच होती की जिल्ह्यातचा रोजगार जिल्ह्याला भेटला पाहिजे आमचा हक्काचा महिलांचा रोजगार आमच्या महिलांना भेटला पाहिजे एकतर तुम्हाला सर्वांना माहिती आहे धाराशिव जिल्हा म्हटल्यानंतर रोजगाराची काय आपल्याकडे हालत आहे आपल्याकडे आकांक्षित जिल्हा म्हणून आपला जिल्हा आहे असा असताना देखील एक कोटी वीस लाखाचं काम पण खूप झालं महिलांसाठी इथं तुम्ही म्हणजे हा दो, रोज दोनशे तीनशे वर महिला कामाला जायला सुद्धा कामा काम नाहीये तिथं आणि एवढं मोठं काम एकाच जिल्ह्याला एकाच व्यक्तीला संगमताना देणं हे अतिशय चुकीचं काम झालेलं आहे तर याच्यावर झेडपी सी सरांनी कठोर कारवाई केली पाहिजे टेंडर प्रक्रिया कुठल्याही प्रकारची झालेली नाहीये यांनी डायरेक्ट मुख्याध्यापकांनी दिलंय असं त्यांनी काल चौकशी समितीमध्ये डॉक्युमेंट दिले पण मुख्याध्यापकांनी जेव्हा देतील तेव्हा मुख्याध्यापकांनी आधी दरपत्रक मागवायचे असतात प्लस तुम्ही इथं स्थानिक लेवलला जी आर मध्ये स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला आहे की संबंधित शाळा व्यवस्थापन समितीने स्थानिक शिलाई कामगार यांची निवड करण्यात यावी जी आर मध्ये स्पष्ट उल्लेख असताना तुम्ही तुम्ही कोणत्या स्थानिक मागणी केली होती आपल्याकडे उमेद सारखे मोठे बचत गट आहेत उमेदला तुम्ही पिढीने एखादं पत्र दिलंय का उमेदच्या की तुमच्या महिला आहेत का तयार या कामासाठी तर कुठल्याही प्रकारचा पत्र व्यवहार कसल्याही प्रकारचा यांचा व्यवहार हे झालेला नाहीये आणि चौकशी समितीमध्ये फक्त आणि फक्त यांनी अकराशे तेरा शाळांचा गणवेश हा सोलापूर गार्मेंटला देण्यात आला म्हणून पहिलं फक्त प्राथमिक डॉक्युमेंट जमा केलं होतं कुठले जेव्हा यांच्यावर प्रेशराईज चौकशी समिती तिसरी चौथी लागली तेव्हा त्यांनी कुठेतरी काल दोनशे एक्क्याण्णव शाळांच्या मुख्याध्यापकांचा त्यांनी दाखल केले म्हणून असं दिलेलं आहे तर पाच हजारपेक्षा अधिकच्या कामाला आपण दरपत्रक मागवतोय आणि एक कोटी वीस लाखाच्या कामाला कुठलेही दरपत्रक न मागवता यांनी शिक्षण अधिकारी आणि तसेच आठ गट अधिकारी मी परत बोलते शिक्षण अधिकारी आणि आठ गट अधिकाऱ्यांचा ह्याच्यामध्ये पूर्णपणे सहभाग आहे आणि माझे स्पष्ट आरोप ह्या नवलोकांवर आहेत की यांनी भ्रष्टाचार केलेला आहे आर्थिक फायद्यासाठी धाराशिव जिल्ह्याचा रोजगार हिसकावून दुसऱ्या जिल्ह्यात यांनी पाठवण्यात आलेला आहे मता संगमतामध्ये मतामध्ये आठ गट अधिकारी तसेच शिक्षण अधिकारी कारण जेव्हा गट अधिकारी हे बोलले की आम्ही केंद्र प्रमुखांना वाटप केलं आमच्याकडे काही नव्हतं आम्ही केंद्रप्रमुखांना दिलं पण जेव्हा ऐंशी केंद्रप्रमुख आहेत जिल्ह्यात त्यांना मी जेव्हा विचारणा केली तर ऐंशी मधलं मी म्हटलं कोणालाही बोलवा तुम्ही की तो केंद्रप्रमुख म्हणेल की बाबा नाही आम्ही वाटप केलं जेव्हा आपण कोणतीही वस्तू एखादी जेव्हा शासकीय कार्यालयातून आपण इकडून तिकडे नेत असतो तर आपल्याकडे लेखी असतं म्हणजे तुम्ही साध्यातल्या साध्या ह्याच्यात कुठेही गेलात तरी आण किती वस्तू आणल्या किती गेल्या ह्याची सही नोंदणी वगैरे असते अशा प्रकारची यांच्याकडे कसं काय नोंदणी नसू शकते एवढा मोठा जिल्ह्याचा कारभार आणि यांच्याकडे एकाही कुणाकडे कोणतेही आठगट शिक्षणाधिकारपैकी एकाही शिक्षणाधिकाऱ्याकडे एकही नोंदणी भेटलेली नाहीये चौकशी समिती दरम्यान जर असती सब तर सबमिट केली असते आता कदाचित नवीनही बनू शकतात मी हे इथून म्हणते जर करायची असते तर कालपर्यंत करायला हवी होती ना यांना एक महिना वेळ भेटला जसं एक महिन्यामध्ये यांनी दोनशे एक लोकांना रिक्वेस्ट करून सह्या आणले असते मुख्याध्यापकांना कारण यांना स्वतःवरचे आरोप खाली ढकलायचे होते त्यामुळे यांनी दोनशे एक्याण्णव जसं मागितलं तसं आता ह्या पत्रकार परिषदेनंतर कदाचित ते पण जमा करतील परंतु काल त्यांनी कोणत्याही प्रकारचं डॉक्युमेंट जमा केलेलं नाहीये चौकशी समिती दरम्यान त्यांनाही अंधारात ठेवण्यात आलेलं आहे शालेय समितीने त्यांच्या त्यांच्या ग्रामीण लेवलला किंवा जर ग्रामीण नसेल तर तुम्ही जिल्ह्यात तर तुम्हाला कोणतरी भेटेलच ना जो गार्मेंट असेल जी महिला असतील उमेदच्या बचत गटाच्या असतील महिला आर्थिक विकास महामंडळाच्या बचत गटाच्या महिला असतील त्यांना तुम्ही अप्रोच करायला हवं होतं त्यांचे पत्रक मागवायला हवे होते तुम्ही दोन दोन आपल्याकडे मोठे महिला आर्थिक विकास महामंडळाचं ऑफिस आहे उमेदचं ऑफिस आहे तर तिथं पत्र व्यवहार करून त्यांना म्हणायला पाहिजे होतं ना तुमच्या कोणत्या महिला इच्छुक आहेत ह्या कामासाठी सांगा असं कुठलंही न करता त्यांनी कुणालाही विचारपूस न करता मी वैयक्तिक त्यांना जेव्हा फोन केला होता की सर आपण काम कुणाला देणार आहात तर त्यांनी म्हटलं होते की आम्ही बचत गटांना काम देणार आहोत तर मग जर बचत गटांना काम देणार आहोत असं जर तुम्ही एक दिवस आधी म्हणताय आणि दोन दिवसांनी कळतं की तुम्ही पूर्णच काम सोलापूरला पाठवलं म्हणजे हे आधीच तुमचं ठरलेलंच होतं की बाबा हे कुणाला द्यायचंय जेणेकरून कुठे गोंधळ होणार नाही काय नाही एक खटा एक माणूस डायरेक्ट एक खट्या रकमी आणून दिला आपल्याला मग हे असंच झालं ना अकराशे तेरा शाळामध्ये कस काय युनिफॉर्म जाऊ शकतो त्याचं त्यांनी उत्तरच नाहीये ना त्यांच्याकडे त्याचं उत्तर द्यावं गट शिक्षण आणि शिक्षण अधिकाऱ्यांनी उत्तर द्यावं की कस काय अकराशे तेरा शाळांना एकच माणूस भेटला प्राथमिक शिक्षण अधिकारी पाटील सर मी स्वतः ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करण्यात आली होती तेव्हा सर सुद्धा माझ्यावर दबाव टाकला की आचारसंहितेमध्ये तुमच्यावर कारवाई होईल कॅमेरावाला बोलवा हे बोलवा तेव्हा म्हणजे ऍक्च्युली हे आम्ही करणं अपेक्षित आहे की बाबा तक्रारदार आम्ही आहोत आम्ही आरोप लावतोय हो वरून हेच प्रेशराईज करतायत की तुमच्यावर कारवाई होईल का आचारसंहितेचा भंग होईल परंतु जेव्हा मी झेडपी सरांकडे गेले झेडपी सरांनी खूप छान पद्धतीने ऑपरेट केलं त्यांनी बोलले की तुम्ही कोणत्याही माझ्या ऑफिसमध्ये येऊन चौकशी करण्याचा अधिकार आहे तुमच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होणार नाही म्हणजे हे तुम्ही लपवण्यासाठी दुसऱ्यावर दबाव आणखी कारवाई केली जाईल तुमच्यावर कॅमेरावाला बोलवा हे बोलवा तुम्ही तुमचे स्टेटमेंट वापस घ्या मी स्टेटमेंट का वापस घेऊ जर तुम्ही जर भ्रष्टाचार केला नसेल तर तुम्ही कागदपत्र द्यायला हवी ना ती जर तुमच्याकडे कागदपत्रच नसतील आणि तुम्ही असा प्रेशराईज करणं चुकीचं आहे महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद